मानकापूरमध्ये विजेचा लपंडाव थांबेना, हेस्कॉमचा कारभार सुधारेना. वारंवार लाईट जात असल्यामुळे मानकापुरातील पॉवरलूम कामगार तसेच पॉवरलूम कारखानदार वैतागले असून धंदा मोडीत निघतो की काय या दुधा मनस्थितीत आहेत. इकडे कर्नाटकातील काँग्रेस सरकारने लाईट बिलात भरमसाठ वाढ केली असून लाईट बिल वाढवल्यामुळे जगणं मुश्किल झालं आहे. अशातच मानकापूरची चोवीस तास लाईट नुसती म्हणायला चोवीस तास आहे. दिवसातून सहा तास लाईट घालवली जाते. एक ना धड भाराभर चिंध्या अशी अवस्था झाली असून आधीच धंदा मंदीत असल्यामुळे मानकापूर व परिसरातील कारखानदार मेटाकुटीला आला आहे. त्यात भरीत भर म्हणून लाईट सारखी गायब केली जाते. गावातील प्रमुख असणाऱ्या बबन जामदार ट्रान्सफॉर्मरवरील तारा पंधरा दिवसातून दोन वेळा तुटत असतात. त्यास जुन्या वायरींना लाव लिजाव टिमकी बजाव असा मानकापूर ड्युटीवर असलेल्या वायरमनांचा कारभार असून गावातील खाजगी वायरमनाने तर किरकोळ जरी काम असले तरी संपूर्ण गावातील लाईट बंद करून दररोज ताजा पैसा मिळवण्याचा धंदाच काढला आहे. मानकापुरातील या सरकारी वायरमन आणि खाजगी वायरमनांच्यावर वरिष्ठांचा वचक नसल्यामुळे अशा घटना वारंवार घडत आहेत. ग्रामपंचायत सदस्यांना सुद्धा हे वायरमन किंमत देत नाहीत. ग्रामपंचायत सदस्यांना या वायरमन लोकांचा अनुभव आलेला आहे. आम्हाला लाईट फुकट नको, मात्र लाईट रेग्युलर सोडा. लाईट व्यवस्थित असेल तरच आमचा धंदा चालतो, कारखाना चालतो. हेस्कॉमच्या वायरमन लोकांनी आमची केविलवाणी परिस्थिती केली असून पॉवरलूम मागाचा धंदा हा दिवाळीपर्यंत चालतो की नाही ही शंकाच आहे, अशी प्रतिक्रिया पॉवरलूम असोसिएशनचे संस्थापक संचालक श्री शाहीर कुंभार यांनी आमच्या हिरकणी न्यूजच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितलं. थकीत लाईट बिल माफ व्हावं म्हणून जशी धडपड चालू आहे तशी धडपड किंवा आंदोलन मोर्चा लाईट रेग्युलर हवी यासाठी कोणाचीही नाही. गावात एक पॉवरलूम असोसिएशन आहे, मात्र यातील कुणाचंही धाडस हेस्कॉमच्या अधिकाऱ्यांना विचारायचं होत नाही. त्यामुळे मानकापूरचा कारभार आंधळं दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय अशी अवस्था झाली आहे, अशी प्रतिक्रिया सागर लष्करे या यंत्रमाग कामगारांनी दिली आहे. या बातमीची लाईव्ह अपडेट घेतली आहे हिरकणी न्यूजचे कर्नाटक संपादक बबन जामदार मानकापूर यांनी.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.